एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभरातील अनेक माध्यमांच्या संपादकांना मुलाखती देत असताना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आपलेच कर्मचारी असलेल्या संजय राऊत यांना मॅनेज मुलाखत दिली. ही मुलाखत म्हणजे काळू बाळूचा तमाशाच असल्याची टीका भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. सत्तेवर आल्यास हिंदूची संपत्ती मुस्लिमांना वाटण्याचा काँग्रेसचा मनसुबा आहे, त्यावर तुम्ही मूग गिळून गप्प का बसलात? राहुल गांधी आणि काँग्रेसचे चेले चपाटे सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, त्याबद्दल तुम्ही गप्प का आहात, असा सवाल त्यांनी उबाठा नेते उद्धव ठाकरे यांना केला. दहशतवादी कसाबचं समर्थन करणाऱ्या काँग्रेस आणि विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल तुमची भूमिका काय? 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील गुन्हेगार तुमच्या उमेदवाराच्या प्रचारात का होता? हा देशद्रोही प्रचारात बघून तुम्हाला लाज वाटली नाही का? अशा फैरी बावनकुळेंनी झाडल्या. उदयनिधी स्टॅलिन हा हिंदू धर्म संपवण्याची धमकी देतो आणि तुम्ही त्याच्या मांडीला मांडी लावून का बसला होता? उद्धव ठाकरेंना जाहीर आव्हान आहे की हिंमत असेल तर एक मुलाखत देऊन त्यांनी या प्रश्नाचीही उत्तरं द्यावीत. महाराष्ट्रातील जनता या उत्तरांची वाट पाहतीये, असं त्यांनी पुढे म्हटलं.